नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत लिपिक म्हणजेच पाहू शकता की कार्यकारी सहाय्यक या पदाकरता नवीन आणि मोठी भरती प्रक्रिया निघाली असून एकूण अठराशे सेहेचाळीस एक हजार आठशे सेहेचाळीस पदे आहेत. वेतन पाहायला गेला तर पंचवीस हजार पाचशे स्टार्टिंग आहे ते एक्क्याऐंशी हजारापर्यंत आहे. येथे रिक्त पदांचा तपशील आहे. एकूण एक हजार आठशे सेहेचाळीस जागा आहेत. त्यानंतर एस सीसाठी एकशे बेचाळीस, त्यानंतर एस टीसाठी साठी एकशे पन्नास, व्ही जे ए एकोणपन्नास, एन टी बीसाठी चौपन्न, त्यानंतर एन टी सीसाठी एकोणचाळीस, एन टी डीसाठी अडतीस, एस बी सीसाठी सेहेचाळीस, त्यानंतर ओ बी सीसाठी चारशे बावन्न, त्यानंतर ई डब्ल्यू एस आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकामध्ये एकशे पंच्याऐंशी जागा, त्यानंतर एस ई बी सी या प्रवर्गासाठी एकशे पंच्याऐंशी आणि ओपन कॅटेगरीकरता पाचशे सहा अशा एक हजार आठशे सेहेचाळीस जागा यासाठी आहे. तर यामध्ये शैक्षणिक पात्रता तुम्ही पाहू शकता की की वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांचा पदवीधर असला पाहिजे. त्यानंतर इयत्ता दहावीमध्ये माध्यमिक शालांत परीक्षा जी आहे तर यामध्ये मराठी शंभर गुणांचं व शंभर गुणांची इंग्रजी हे विषय घेऊन उत्तीर्ण असले पाहिजेत. त्याचबरोबर उमेदवाराने शासनाची इंग्रजी व मराठी टंकलेखनाची प्रत्येकी किमान तीस शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र देखील तुम्हाला सादर करावे लागणार आहे. बरोबर उमेदवाराला संगणकातील operating system, word processing, spreadsheet, presentation, database software, email, internet याविषयी उत्तम ज्ञान असणे आवश्यक आहे. तर लक्षात घ्या, उमेदवाराजवळ उपरोक्त अर्हतेतील अनुक्रमांक तीन पॉईंट चारमध्ये नमूद केलेली संगणक विषयक अर्हता नसल्यास नियुक्ती दिनांकापासून दोन वर्षांच्या आत सदर अर्हता प्राप्त करणे आवश्यक राहणार आहे. तर M S C I T देखील यामध्ये चालणार आहे. आणि अशा प्रकारे ही शैक्षणिक पात्रता पाहू शकता. अशा प्रकारे येथे सिलेबस देखील देण्यात आला आहे. मराठी भाषा आणि व्याकरण पन्नास गुणांसाठी पंचवीस प्रश्न असतील, एक प्रश्न दोन गुणांसाठी असणार आहे. इंग्रजी भाषा आणि व्याकरण, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी अशा प्रकारे पंचवीस प्रश्न एकूण पन्नास गुणांसाठी असा पेपर एकूण दोनशे गुणांसाठी असणार आहे. इंग्रजी विषय इंग्रजीमधून, मराठी आणि बाकी विषय मराठीमध्ये असणार आहेत. तर अशा प्रकारे शंभर मिनिटांचा कालावधी या परीक्षेसाठी असेल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. ऑनलाईन अर्ज कसा करायचा तर याचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येईल. त्यामुळे खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.